कुणीच नसतं कोणाचं, आईवडील नाहीत, नातेवाईक नाहीत, आपुलकीनं हात पुढ करणारं कोणीच नाही. अशा व्यक्तीचं आयुष्य सतत चाचपडत वाट शोधत असतं आणि तरीही न थांबता चालत राहण्याचं एक उदाहरण असतं. बालपण जेव्हा अंगणात खेळण्याऐवजी उपाशीपोटी रस्त्यावर घालावं लागतं, जेव्हा कोणीतरी माऊली अंगावर हात ठेवून आशीर्वाद देत नाही, तेव्हा ती पोरगी किंवा पोरगं जगतोय, पण ते जगणं एक म्हणजे फक्त श्वासच चालू आहे एवढंच. शाळेच्या दारात उभं राहून आज शिकणाऱ्या मुलांकडे पाहणं आणि मागे वळून रिकाम्या पोटाला सामोरे जाणं हाच असतो त्याचा अभ्यास. कधी एखाद्या देवळाच्या पायऱ्यावर, कधी एखाद्या स्टेशनच्या कोपऱ्यात, कधी थांबलेल्या ट्रकच्या मागे अंग चोरून ते रात्र काढतात आणि सकाळी झाली की पुन्हा जगायच्या नावाखाली संघर्ष सुरू. कोणत्याही व्यक्तीचा कोणीतरी नसतं हे एक जगा जगातली सगळ्यात मोठी पोकळी आहे. पण तरीही अशा लोकांच्यात एक वेगळी ताकद असते, कारण जेव्हा आपलं काहीच नसतं तेव्हा सगळं आपलं करून दाखवण्याची जिद्द निर्माण होते. तेव्हा एक वेळ अशी येते की समाज म्हणतो तो अनाथ होता, नाही तर म्हणतो तो तोच अनेकांचा आधार झाला. कोणच नसतं कोणाचं, अशा कोणावर आपलं आपण होऊ शकलो तर जगणं खऱ्या अर्थाने सार्थक होतं.